Vasundhara News, आपल्या हक्काचे न्यूज चॅनल.
शिवाजीनगर पोलिसांची कारवाई, गावठी पिस्तूल व जिवंत काडतूससह एक जण अटक. शिवाजीनगर पोलीस ठाण्याच्या गुन्हे शोध पथकाने गोपनीय माहितीच्या आधारे कारवाई करत एक देशी बनावटीचे गावठी पिस्तूल व चार जिवंत काडतुसे असा एकूण 64,000 रुपयांचा मुद्देमाल हस्तगत केला आहे. या प्रकरणी एकास अटक करण्यात आली असून त्याच्याविरोधात शस्त्रबंदी आदेशाचे उल्लंघन आणि भारतीय हत्यार कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलीस कॉन्स्टेबल सुनील बैत यांनी दिलेल्या फिर्यादीवरून शिवाजीनगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. मंगळवारी दिनांक 25 जून पहाटे 1:45 वाजता अलायन्स हॉस्पिटल चौक, इचलकरंजी येथे रस्त्यावर ही कारवाई करण्यात आली. गोपनीय बातमीदाराकडून मिळालेल्या माहितीनुसार पोलिसांनी तातडीने कारवाई करत आरोपी अंकित सुभाषचंद्र केसरवानी, वय 29, राहणार योगायोग नगर, गल्ली नंबर 1, इचलकरंजी याला अटक केली. आरोपीवर कोल्हापूर जिल्ह्यात जारी करण्यात आलेल्या बंदी आदेशाचे उल्लंघन केल्याचा आरोप आहे. त्याच्याकडून एक गावठी बनावटीचे पिस्तूल, मॅगझिनसह चार जिवंत काडतुसे असा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.